Hey guys, good morning, welcome back to another vlog. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळे खूप छान मजेत मस्त असाल. सो आज आहे नऊ तारीख म्हणजे नऊ ऑगस्ट आणि आज आहे रक्षाबंधन. तर ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला आहे, म्हणजे ज्यांच्यापर्यंत म्हणजे जे ताई असतील, दीदी असतील नाही का, तर त्या सर्वांना रक्षाबंधनच्या पहिल्यांदा खूप खूप शुभेच्छा. सो गाईज, रक्षाबंधन असल्यामुळे आज आहे मला सुट्टी आणि आज आहे शनिवार. त्याच्यामुळं आजच्या आज आपलं डेली रुटीन काय असणार आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून बघायला मिळेल. सो आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आत्ता वातावरण एकदम छान आहे, कारण दोन दिवस झालं पाऊस नाही, त्याच्यामुळे मी घराच्या बॅक साईडला आलो आणि थोडं हे नारळाच्या करवंट्या वगैरे नाही का थोडं जाळण्याचा प्रयत्न केला, कारण मच्छर वगैरे थोडेसे आहेत इथे. पण हे बघा पेटलंच नाही, थोडं धुपलेलं आहे. आणि दोन दिवस झालं पाऊस कुठं गायब झालाय काही समजून झालंय, पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, वातावरण थोडं चांगलं झालंय. आणि गाईज बघू शकता मी बघा ही अंगावरले रग वगैरे भिजत घातलेले आहेत, कारण आता थोडं ऊन पण बाहेर चांगलं पडलेलं आहे, त्याच्यामुळे म्हणजे थोडे हे धुवून घ्यावे. काय विषय माहिती आहे का, सांगतो तुम्हाला. तर गाईज तुम्ही आता म्हणत असाल की हे सगळं तू का भिजत घातलेस नाही का, धु तू का धुतोयस. तर गाईज आमची मम्मी थोडी इमर्जन्सीमुळे गावाला गेलेली आहे, त्याच्यामुळं आज मी हे रग वगैरे धुतोय. सो काय फरक पडतोय आपण धुतले तरी नाही का, म्हणजे मम्मीनेच कितपर्यंत करायचं, आपण पण केलं पाहिजे ना. सो आता हे पहिला धुवून वगैरे घेतो, अजून आंघोळ व्हायचे, नाश्ता व्हायचे आणि आमची छुटको पण अजून उठलेली नाही. तुम्हाला दाखवतो छुटको पहिल्यांदा, चला छुटकोकडे जाऊया. तर बघा ही छुटको आणि छुटकोची मम्मी आमची अजून झोपलेली आहे. छुटकोच्या मित्रांनो एक्सप्रेशन बघा कसले छान छान आहेत बघा. छुटको, हे छुटको, छुटको, हे बघ तुला कोण बघतंय, हे बघ छुटको तुला कोण बघतंय. उठ पिल्लू उठ, बघा किती छान एक्सप्रेशन आहे छुटकूच्या. चला ब्रेकफास्ट करायचा पिल्लू, चला चल, पप्पाने पोहे बनवलेत, उठ उठ उठ, खाणार ना पोहे तू? मम्मा काय उठलेलं नाही अजून, अजून पप्पाला काय ब्रेकफास्ट भेटलेला नाही आहे. सकाळचे दहा वाजले तरी उठा उठा बोलले तरी उठत नाहीत हे दोन्ही दोघी. बघा मम्मी आणि बेटी बघा सेम आहेत, एकदम सेम आहेत बघा, निवांत चिल चाललंय यांचं. चला चला उठा उठा उठा. तर बघा सुट्टी माझी अशी आज वेस्ट जाणार आहे, पण काय प्रॉब्लेम नाही, छुटको आहे त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. पहिल्यांदा सगळे कपडे वगैरे आणि ते रग वगैरे धुवून घेतो, नंतर आंघोळ करतो, मग नाश्त्याची काहीतरी तयारी करतो, कारण पोटाला सुद्धा काहीतरी पाहिजे नाही का. छुटको हे आहे की पोटाला माझ्या ब्रेकफास्ट माझा आहे की माझा ब्रेकफास्ट. तर गाईज आता मी माझ्या पायाची वॉशिंग मशीन करणार आहे आणि सगळं धुणार आहे बघा, कारण दर एक दहा दिवसाला मी हे धुवून टाकतो, म्हणजे कसं अंगावरती घ्यायला छान वाटतं, त्याच्यामुळे दर दहा दिवसाला मी हे धुवून टाकतो आम्ही बघा. आणि आता सध्या आपल्या पायाचीच वॉशिंग मशीन आहे, चला धुवून टाकूया.
तर मित्रांनो, मी आमच्या मम्मीला सांगितलं की पाण्याचा सा जास्त साठा करून ठेवू नको, मच्छर वगैरे होते, डास वगैरे होत आहे. तर मम्मी काय ऐकत नाही. मम्मी म्हणजे तुला काय कळतंय, बाळाचं बाळूचं लागतंय, तुमचे कपडे धुवायला लागतात, फरशी पुसायला लागते, भांडी धुवायची येते, सगळं करायला लागते. पण विषय काय माहिती आहे का, आता पावसाळा आहे, जास्त पाण्याचा साठा वगैरे करून ठेवला तर मच्छर वगैरे होतात नाही का. तर हे बघा, आतमध्ये ड्रम असून सुद्धा इथला ड्रम भरून ठेवला, इथल्या बारड्या भरून ठेवल्यात, त्याच्यामुळे इकडे सगळे मच्छर वगैरे होतात. असं असते बघा बायकांचं. एवढं सगळं भिजत घातलं मी, भिजत तर घातलं मित्रांनो खरं, पण हे मला धुता येणार आहे का, पिळता येणार आहे का ह्याच्यातलं पाणी वगैरे. ज्योतीला म्हणतोय मला मदत कराय थोडी आहे, तर येईना झाल्या. येतेस का नाही सांग? इथे निचोडायचं रे, त्यातलं पाणी गेलं पाहिजे पूर्ण. तर हिला बोलव, चल. ही येणार आहे का चुटको? तू येणार आहेस का? चल पप्पाला मदत कर. अंगावर घेऊन तुम्हाला झोपायचं जमतंय हा, धुवायची कोण सगळी हा? चल चल तू चल, ये चल तू तर लवकर धुवून टाकू लवकर, म्हणजे सुकेल, आणि नंतर मग नाश्ता वगैरे करू. हा चल ये. छुटको छुटको माझी छुटको उठली माझी पिल्लू. रडायचं नाही, रडायचं नाही, तुला मम्मीला झोपायचं कळतंय नुसतं. हातरून कोण काढायचं, कोण काढायचं हातरून ना? पप्पांना हातरून पण टाकायचं, हातरून काढायचं पण, कपडे पण धुयाची, जेवण पण करायचं. तुम्ही काय करायचं हा? नुसतं खायचं आणि झोपायचं, अशी नाही काढायची पिल्लू. तर कायच बघा, दहा वाजलेत आणि अजून बिस्तारा काढायचा बाकी आहे. ही बघा आताशी उठले छुटकी, रात्रभर जागी राहते, सकाळची पहाटे पहाटे झोपते, आहे का नाही? आम्हाला झोपून देत नाही. कशी बघते बघा कॅमेरामध्ये, लाईटकडे बघते, लाईटकडे, आहे का नाही? दिवसाची जागी राहते, संध्याकाळची झोपते, आम्हाला त्रास देते. तर चला बिस्तारा काढू द्या आम्हाला, तुम्हाला काय, तुम्ही झोपायचं कॉटवरती. बघा नुसता पसारा सगळा करून ठेवला बिस्ताऱ्याचा सगळा, काढायचं कोण हा? झोपाय तेवढं येतं मम्मी मम्मीला आणि तुला, आहे की नाही पिल्लू? ए पिल्लू चला आता काहीतरी नाश्ता आणला पाहिजे. काय मम्मी करणार नाही आता नाश्ता वगैरे काय हा? आणि बाबाला जेवण पण द्यायचंय अजून डबा भरून, नाही का? अजून जेवण बनवायचं आहे. वाजले दहा, कधी एवढं काय काय करायचं हा? लवकर जर उठला असता तर नाश्ता झाला असता, आहे की नाही? सगळीकडे कपडेच कपडे करून ठेवले ते सुसू करून. हा पप्पाला काही कामच नाही, कामावर पण काम करायचं, घरी येऊन पण काम करायचं पप्पाने, है ना पिल्लू? तर गाईज आमच्या चिवताईंना तर दूध पिलं होतं आणि तिला छान असा ढेकर काढा मी बाहेर घेऊन गेलो. एवढ्या मोठ्याने जोरात ढेकर दिला का नाही, माणसासारखा ढेकर दिलाय ना, मोठ्या माणसासारखा, है ना चिवताई? ज्योती माझं पोट भरलं नाश्त्याने, तुला आता काय काय करायचं ते, मला नको नाश्ता, माझा झाला नाश्ता आहे ना पिल्लू? तर गाईज मी नाश्ता घेऊन आलेलो आहे आणि बघूया ज्योती ओळखते का नाश्ता काय आणलाय ते. चला ठणठणान. ज्योती नाश्ता आणलाय, काय आणलं असेल?
समोसे.
समोसे. तर बघूया आपण नाश्ता उघडून बघूया नक्की काय आहे, ज्योतीचं खरं आहे की नाही, समोसे आणलेत की नाही बघूया. चला आता नाश्ता करूया मित्रांनो. छुटकीचं काय चाललंय बघा, छान छान गाणे ऐकायची चालले छुटकीची. बघा आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आता मी नाश्ता अकरा वाजता करतोय. आणि इकडे बघा जेवणाची तयारी चालली, इकडे कुकर लावलाय. ज्योती कुकरमध्ये काय आहे?
आलू.
कुकरमध्ये लावलेत बटाटे, इकडे ठेवलाय ब्लॅक टी आणि इकडे चाललाय बघा नाश्ता खोलायचा. काय आहे नाश्त्याला?
समोसा आणि कचोरी आहे.
तर हे बघा समोसा आणि कचोरी आणलेली. मिरच्या बघा किती आणल्या. एवढ्या मिरच्या कशाला?
चटणी भर.
एवढ्या सगळ्या मिरच्या बघा ज्योती खाते. तिला जो सांगितलंय की छोटं बाळ आहे, मिरच्या नाही खायच्या जास्त, पण ऐकत नाही बघा.
मम्मा कचोरी गरम आहे आणि समोसा गार आहे.
असू दे चालेल, काही प्रॉब्लेम नाही. एकटे एकटे सुरुवात केली सोय छुटकीला.
छुटकीचं जेवण बाकी आहे.
चला मित्रांनो या नाश्ता करायला. काय झालं पिल्लू, आता ओरड की? हा आमचा नाश्ता चाललाय मग ओरडतेस का? तुला पाहिजे का नाश्ता? तू केलायस ना ग? हा थांब, तुला मिरचीच खायला घालतो बघ आता. हे घे, खा खा मिरची, चल खा खा.
ए दूर हटा मम्मा, लगे
मग कशाला ओरडतेस? हा ज्योती चहा गरम कर, चल पटकन चहा दे. चहा झालाय ना? सो गाईज आत्ता बघा बारा वाजलेले आहेत दुपारचे आणि पप्पांना टिफिन घेऊन जायचंय एक वाजता, कारण पप्पांचा टाइम लंच टाइम होतो बरोबर एक वाजता. आणि त्याच्यामुळे बघा इकडं ज्योती, ज्योतीचं काय चाललंय, ज्योती आटा वगैरे मळते. आणि आज आम्ही पराठ्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. सो त्याच्यामुळे बघा इकडे बटाटा वगैरे चिरून घेतलेला आहे, शिजवून वगैरे. इकडं आत मिरचीची आणि लसणाची पेस्ट आहे आणि इकडे कांदा वगैरे चॉप केलेला आहे बघा. आता पहिल्यांदा आलू पराठ्याचा मसाला बनवतो आणि त्याच्यानंतर आलू वगैरे मिक्स करून टाकतो. तर चला तर सुरू करूया आपण भाजी वगैरे बनवायला.
मंडीच्या तिकडे येते.
तर मित्रांनो फायनली पप्पांचा डब्बा रेडी झालेला आहे आणि डब्यामध्ये बघितलं तुम्ही आलू पराठा वगैरे घेतलेला आहे, दही वगैरे घेतलेलं आहे. सो आता पप्पांच्या कामावरती आपल्याला जायचं पप्पांना डबा द्यायला. आणि इकडे बघा आपली गाडी पण इकडे आहे. सो गाडी घेऊन जाणार आपण आता पप्पांना डबा द्यायला. तर चला पप्पांच्या कामावरती जाऊया. सो मित्रांनो फायनल आपण पोहोचलोय पप्पांच्या कामावरती आणि समोर बघता ही पप्पांची कंपनी आहे. आता पप्पांना माहित नाही आपण इकडे आलोय ते, थोडं पुढे जाऊया. तर बघा समोर पप्पा उभे आहेत, पप्पांना आवाज देतो किंवा हॉर्न देतो, पप्पाला जवळ आले बघा पप्पा.
काय मग
काय काय फोटो काढतोय?
बरं वाटतंय का? गोळी खाल्ल्यावर बरं वाटतंय का? जरा
माझी चिमणी मला दाबायला कसली आहे.
चिमणी झोपल्या.
झोपली हो.
हम्म थोडा म्हटलं व्हिडिओ बनवावा नाही का, सुट्ट्या आहे तर. डब्यामध्ये पराठा वगैरे आहे, ती खाऊन घ्या पोट भरून. काय बाळ झोपले
दिसतंय त्यात ना.
त्यात नाही पाहिजे दिसत. म्हटलं तुम्हाला पण थोडं दाखव तुमच्या कामावरती नाही का, कुठं काम करता काय नाही. आज म्हणलं व्हिडिओ बनवा, सुट्टी नाही तर. हाय करा हाय करा हाय करा, बोला काय तरी.
हा. काय बोलतो?
काय पण.
काय बोलायचं? माझी चिठ्ठी कसली चांगली आहे का?
हो बाळ झोपलंय, बाळ मस्त आहे. तिला वगैरे खाणं वगैरे चारलं तिला आणि झोपवले. अजून काम आवरायचं चाललंय.
मला चालेल जातं बरोबर म्हणाल का?
अजून आम्ही पण जेवलो नाही, जाऊन खातो आम्ही पण थोडं. चालतंय, जाऊ का मग? तर मित्रांनो जाता जाता एका ठिकाणी थांबलो साईडला रोडला आणि म्हटलं दोन मिनिटं तुमच्याशी बोलावं व्हिडिओ संपवण्याच्या अगोदर. सो तुम्ही बघितले माझे पप्पा की ते एकदम साधे सिंपल सरळ आहेत आणि खूप मेहनती सुद्धा आहेत मित्रांनो, की वयाच्या अठ्ठावन्न वर्षी आमच्यासाठी काम करतायत, कष्ट करतायत. त्यांची एवढीच इच्छा आहे की माझा जोपर्यंत तुम्हाला सपोर्ट आहे तोपर्यंत तुम्ही आयुष्यात मोठे व्हा. मित्रांनो बघा किती आपल्या आई वडिलांचं मन मोठं असतं की जे आपल्यासाठी अजून आतला विचार करतात नाही का, की म्हणजे एक तुमचं वय कमवण्याचं झालं तरी ते अजून तुम्हाला तुम्हाला सपोर्ट करतात. तर खरंच मित्रांनो मला माझ्या वडिलांचा, माझ्या पप्पांचा खूप प्राऊड आहे की मला नाही का म्हणजे मला अभिमान आहे की मला एवढे छान पप्पा मिळाले मित्रांनो. सो खरंच खरंच मी त्यांचा खूप खूप आभारी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.